देशाचे पंतप्रधान माननीय पंत माननीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या सरकारचा थ्री झिरो कार्यकाळ सुरू केला आणि या शंभर दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि विकसित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर शंभर दिवसात एकशे बावीस विकासाच्या विषयावर मोदीजींनी मोदी सरकारने निर्णय घेतले. मोदीजींनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या शंभर दिवसामध्ये मी आपल्याला एकशे बावीस मुद्दे देणार आहे, ज्या एकशे बावीस विकासाच्या विषयाचे निर्णय आपल्याला लेखी देणार आहे. पण हे करताना ठळक मुद्दे सांगताना पहिल्या शंभर दिवसामध्ये पंधरा लक्ष कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प याला शंभर दिवसातच मान्यता मिळाली आणि तीन लाख कोटी रुपयाचे कामं सुरू झाले. त्याची यादी आपल्याला देतो आहे. आपण बघितलं असाल, महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी मोदीजी आले, वाढवणमध्ये शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयाचा वाळवणचा जगातला सर्वोच्च बंदर, म्हणजे जगातल्या दहा सर्वोच्च बंदरामध्ये वाळवणचं बंदर हा मागच्या चाळीस वर्षापासनं न होणारा प्रकल्प, त्याला कामाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या नव्या टप्प्यांना मान्यता मिळाली, जेणेकरून ग्रामीण भागातले संपूर्ण रस्ते आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामधले होणार आहे. जवळपास एकोणपन्नास हजार कोटी रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला पंचवीस हजार गावांना देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आणि यामध्ये बासष्ट हजार पाचशे किलोमीटर पंचवीस हजार गावांना बासष्ट हजार पाचशे किलोमीटरची कनेक्टिव्हिटी होणार आहे. आपण बघितलं असाल, किसान मित्र योजनेमध्ये मोदीजींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा सतरावा हप्ता रिलीज केला.
नऊ कोटी तीस लाख लोकांना, शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपयाचा रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत बारा कोटी तेहतीस लक्ष शेतकऱ्यांना तीन लाख कोटी रुपये वितरित झाले. तीन लाख कोटी रुपये वितरित झाले. चोवीस पंचवीसच्या खरीप पिकासाठी एम एस पी वाढवण्यात आला आणि त्यामुळे एम एस पी वाढवल्यामुळं दोन लाख कोटी रुपयाचा फायदा बारा कोटी शेतकऱ्यांना झाला. याचे सर्व आकडे उपलब्ध आहे. किसान मित्रमध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला. सोयाबीनमध्ये आता बघा, पाम ऑइलवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती, आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जे मागणी शेतकऱ्याची होती की आमचे दर वाढवा, यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत किमतीपेक्षा जास्त आधारभूत किमतीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीवर मिळेल याचा मला विश्वास आहे. बासमती चावलबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाढण्याकरता बासमती तांदळांचे याकरता एक निर्णय घेतले. आणि कांदा कांदा उत्पादक शेतकरी जे मागच्या काळामध्ये खूप रोष होता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, त्याबद्दलही मोठी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहे. कर सवलत आपल्याला माहिती आहे की आता सात लक्ष रुपयापर्यंत इन्कम टॅक्सला केंद्र सरकारने सूट दिली आहे आणि मोठा फायदा या ठिकाणी मध्यमवर्गीय लोकांनाही झाल्याचा आपल्याला दिसतं आहे. Is of doing बिझनेसमध्येही जवळपास आठ निर्णय केंद्र सरकारने घेतले. सशक्त तरुण योजनेमध्ये दोन लाख कोटी रुपयाच्या पी एम पॅकेज योजना तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण निर्माण करण्याचा, तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याकरता सशक्त तरुण योजना ही योजनेचंही काम सुरू झालं. आपण बघितलं असाल, जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केली, त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीनदयाल अंत्योदय योजनेमध्ये दहा कोटीहून अधिक महिलांना त्यातलं एकत्रित करून त्यांच्या उपजीविका उपजीविकेकरता डिजिटल साक्षरता असेल, सामाजिक विकास असेल, नव्वद लाखावरनं अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे. आणि आता बघितलं तुम्ही जळगावमध्ये दीड लक्ष आमच्या बहिणी त्या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी म्हणजे एक कोटी महिलांना, एक तीन कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला. ओबीसी मागासवर्गीय अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या दहा वर्षात जर देश पुढे नेलाच पण या शंभर दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा त्या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये त्रेसष्ट हजार अनुसूचित जमातीच्या गावांचा विकास, त्रेसष्ट हजार अनुसूचित जात जमातीचे गावं, शेड्यूल ट्राईब गावं, त्रेसष्ट हजार गावं यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर आणि एका गावाकरता पाच कोटी या पद्धतीनं सुधारणा योजना तयार केली. विशेष अपंगत्वाची ओळखपत्र आणि त्यातून मग त्या अपंगांना संपूर्ण त्यांचा जीवनाचा आधार होईल असं योजना मोदी सरकारने तयार केली आहे. त्याचंही जवळपास अकरा बाबीवर मी आपल्याला विवरण देणार आहे. सुलभ आरोग्य सेवा, सुलभ आरोग्य सेवेमध्ये सत्तर वर्ष त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना पाच लाखापर्यंत मोफत विमा याचे आता कार्ड सुरू झाले आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इकडे महाराष्ट्र सरकारची वयोश्री योजना आणि केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना यातनं सत्तर वर्षापेक्षा जास्त प्रत्येक आमच्या ज्येष्ठ नागरिकांना पाच लक्ष रुपयाचा मोठा मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. साडेचार कोटी कुटुंबांना जवळपास सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना याची मदत होईल. पंच्याहत्तर हजार आपण बघितलं नवीन वैद्यकीय जागा वाढवण्यासाठी मोदी सरकारने निर्णय घेतला. असे जवळपास बारा निर्णय मोदी सरकारने घेतले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्येही मोठ्या प्रमाणावर निर्णय मोदी सरकारने घेतले शंभर दिवसामध्ये. अंतराळ स्टार्टअप योजनेकरता एक हजार कोटी व्हेंचर कॅपिटल फंडची योजना या ठिकाणी आली आणि असे आठ निर्णय मोदी सरकारने घेतले. प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की पेपर फुटीसाठी जो एक अत्यंत महत्त्वाचा गंभीर प्रश्न होता, पेपर फुटीकरता आणि त्याच्यावर तोडगा काढण्याकरता सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमाचे प्रतिबंधक कायदा दोन हजार चोवीस म्हणजे पेपर फुटीकरता अत्यंत महत्त्वाचा निर्णय, कडक कायदा केंद्र सरकारने केला. सोबतच आपल्याला माहीत आहे ब्रिटिश ब्रिटिशकालीन काही कायदे होते, जुने कायदे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा आमच्या मोदी सरकारच्या योजने मोदी सरकारच्या मध्ये माननीय अमितभाई यांनी सभागृहात केल्या आणि त्याच्यात मोठा फायदा देशाला झाला. ऊर्जा सुरक्षामध्ये आपण बघितलं आहे की आता तीनशे युनिटचं ऊर्जाघर मध्यमवर्गीय परिवारांना मिळणार आहे. म्हणजे तीनशे युनिटपर्यंत जर वीज वापरली तर सूर्यघर जर लावलं तर तुमचं वीज बिल आता येणार नाही. त्याकरता सूर्यघर योजना आता मोठ्या प्रमाणावर सुरू झाली. मध्यमवर्गीय आणि अल्प अत्यल्प भूधारक, मागासवर्गीय, आदिवासी, शेड्यूल कास्ट, ओबीसी आणि अदर ओपन कॅटेगरीमध्ये जे आर्थिक दुर्बल आहे त्यांना सूर्यघर मिळणार आहे. आणि हे सूर्यघर तुम्हाला पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही अशी योजना मोदी सरकारने केली, त्याचं काम सुरू झालं. महाराष्ट्र यामध्ये पुन्हा पुढे जातो आहे. महाराष्ट्राने माननीय देवेंद्रजी या खात्याचे मंत्री आहेत, ऊर्जा खात्याचे, तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत मात्र आता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी जलविद्युत प्रकल्पाला मोठ्या प्रमाणावर मोदी सरकारने मान्यता दिली. बारा हजार चारशे कोटीचे जलविद्युत प्रकल्प या देशामध्ये येत आहे. सोबतच नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन मिशन आला आहे, नॅशनल ग्रीड हायड्रोजन मिशन, त्यातनंही मोठा फायदा या देशाला होणार आहे. म्हणजे जे पोल्युशन कंट्रोल करणे आणि ग्रीन एनर्जी तयार करणे, म्हणजे आता तर महाराष्ट्राचा विचार केला तर परवा देवेंद्रजींनी सांगितलं की सात लाख शेतकऱ्यांना नवीन सोलर पंप मिळणार आहे विजेचे. त्याचा विजेची कनेक्टिव्हिटीची गरज नाही. सोलर पंप सकाळी सहा ते संध्याकाळी सहा, बारा तास वीज देणार आहे. सात लाख पंप देणार आहे महाराष्ट्राला आणि तीन लाखाचा पंप फक्त पंचवीस हजार रुपयात मिळणार आहे. तीन लक्ष रुपयाचा पंप पंचवीस हजार मिळणार आहे. आणि चौवेचाळीस लाख शेतकरी जे आहे ज्यांना वीज माफ केली आहे महाराष्ट्र सरकारने, पुढचे पाच वर्ष आपलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं तर वीज बिल माफी राहणार आहे. आणि हे कसं राहणार आहे तर माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये इतके सोलर प्रकल्प टाकतो आहेत हे सरकार की दिवसाने शेतकऱ्याला वीज मिळेल, म्हणजे कोळशावरती वीज वापरण्याची गरज नाही. इतके सारे प्रकल्प महाराष्ट्रात येणार आहे. पुढच्या तीन वर्षामध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज, दिवसाने वीज, हे अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी उन्नतीचं काम या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आपण बघितलं असाल आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपत्ती व्यवस्थापनामध्ये मोठे निर्णय घेतलेले आहे. आपण जर बघितलं इथे एक वारेगाव कामठी तालुक्यात जर आपण कोराडीकडनं कामठीला निघालो तर केंद्र सरकारने एक मोठं आपत्ती व्यवस्थापन केंद्र हे वीस हजारच्या वर कर्मचारी त्या ठिकाणी राहणार आहे. ते जगात कुठेही त्या ठिकाणी आपत्ती आली, सुनामी आली, कुठेही काय झाला भूकंप, तर आधी या देशातलं सर्वात ॲडव्हान्स केंद्र हे वारेगावला होत आहे, काम मोठं सुरू झालं आहे बघा, आणि त्यामुळे तिथे देशाचं आपत्ती व्यवस्थापन पूर्ण मॉनिटर त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मानस नावाची हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. सायबर गुन्ह्याशी लढणाऱ्या सर्व स्टेक होल्डरसाठी समन्वयक प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आला आहे. पुढील पाच वर्षात पाच हजार सायबर कमांडो तयार करण्याची योजना मोदी सरकारने केली आणि सायबर गुन्ह्याची नोंद करण्यासाठी सायबर दोस्त मोबाईल ॲप लॉन्च करण्यासाठी आता लॉन्च करण्यात आलं. असं मी एकशे बावीस मुद्दे याच्यामध्ये आहे. मी आपल्याला सर्व माझ्या मित्रांना, आमच्या पत्रकार बंधूंना, कारण आपण एक अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे आणि आपल्या माध्यमाने हे जर व्यवस्थितपणे मांडलं तर ज्या नागरिकांना योजनेतनं येण्याकरता काही माहिती नसते त्या लोकांना माहिती होईल. कारण शेवटी सरकार एखादी योजना करतं, पण सरकारची योजना समाजापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम मीडिया आहे, डिजिटल मीडिया आहे. आपण सर्व लोक, आपण सर्व या ठिकाणी संपादक आहात, आपण सर्व या ठिकाणी डिजिटल मीडियाचे प्रमुख या ठिकाणी अत्यंत माध्यमाचे ज्येष्ठ प्रतिनिधी बसलेले आहात. तर मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून एकशे बावीस मुद्द्यावर आपण मोदी सरकारने शंभर दिवसात केलेलं काम, आम्ही शंभर शंभर दिवसांनी पुन्हा येणार आहोत आपल्याकडे आणि प्रत्येक शंभर दिवसात मोदी सरकारने काय काय देशाकरता केलं हे आम्ही आपल्याला सांगणार आहोत.